खोके सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. खोके सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय. राजीनामा द्या. खोके सरकार राजीनामा द्या. राजीनामा द्या, राजीनामा द्या. पालकमंत्री राजीनामा द्या. राजीनामा द्या, राजीनामा द्या. पालकमंत्री राजीनामा द्या. अरे खोके सरकारचं करायचं काय? खोके सरकारचं करायचं काय?
आहे. तीन तीन कॅबिनेट मंत्री राज्याचे आहे, केंद्राचे मंत्री आहे, 11 पैकी 10 सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे. ते 5 स्टार हॉटेलला बसले, मात्र इथे दूध उत्पादक आशेने बसलाय की मला अनुदान मिळेल. दूध संघाचे चेअरमन राज्याच्या समितीचे सदस्य 3 पैकी 1 आणि दुर्दैवाने जळगाव जिल्ह्यातच मागच्या वर्षाचा फरक मिळू नये, त्यामुळे दूध उत्पादक प्रचंड नाराज आणि हताश झालेला आहे. त्यामुळे आम्ही आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. 2 केळी उत्पादक लागवड केल्याचा अहवाल जिल्हाधिकारी आणि कृषी अधीक्षक यांचा आहे आणि खुशाल कृषी मंत्री सभागृहात सांगतात की लागवड नाही आहे. ही केळी उत्पादकांची थट्टा या ठिकाणी सुरू आहे. ज्वारीची 48,000 हेक्टर लागवड असताना त्याची 25% खरेदी करणं गरजेचं असताना 1% सुद्धा ज्वारी खरेदी केली नाही आहे. त्यामुळे ज्वारी असेल, केळी असेल आणि कापसाचा तर देवेंद्र फडणवीसांनी कापूस भावांतर योजना सांगितली, दुसरे उपमुख्यमंत्री त्याला अनुदान म्हणतायत, तिसरे मुख्यमंत्री त्याला मदत म्हणतायत. म्हणजे या तिघांचा पायात पाय नाही, म्हणजे कापूस उत्पादकांच्या पण भावनेशी खेळतायत. नक्की किती देणार, कधी देणार आणि कसं देणार त्याचे निकष नसावे, यासाठी आंदोलन आम्ही अत्यंत वास्तव, राजकारणाची कुठली पोळी न शेकता वास्तव शेतकऱ्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि यासाठी आम्ही यापूर्वी आंदोलनं केली, धरणे आंदोलनं केली, निवेदनं दिली, परंतु या तिघ मंत्र्यांना सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची 1%ही पडलेली नाही आहे. यांना फक्त सत्तेची मस्ती, पैसा आणि पैशातून सत्ता यामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न पूर्णपणे दुर्लक्षित होऊन आज आपण बघतोय शेजारी सत्ताधारी पक्षाचा विधानसभा प्रमुख भाजपाचा आंदोलन करतोय, जिल्हा परिषद सदस्य भाजपाच्या आंदोलन करताय, काल जेलमध्ये कैद्याचा खून होतोय, परवा चाळीसगावच्या भाजपाचा नगरसेवकाचा खून होतोय, 3 दिवसापूर्वी भुसावळला नगरसेवकाचा भाजपाचा खून होतोय, एका पोलीस कर्मचारी आगोनेचा भर दिवसा त्याचा खून केला जातोय. म्हणजे इथे कायदा नाही, सुव्यवस्था नाही, ना शेतकरी ना दूध उत्पादक आणि कुठल्याही पद्धतीने सर्वसामान्य नागरिक मेटाकुटीला गेला आणि म्हणून जळगाव जिल्हा याला कोणी वारी राहिला नाही, वाली राहिला नाही. आणि हे तिघं मंत्री हे नाकर्ते, ही आपत्ती व्यवस्थापन न करता आपत्ती आणि हे जल संकट मोचन मोठं संकट. आणि गुलाबराव पाटील तर नेहमीप्रमाणे फक्त बोलायचे भात बोलायचे कढी, शिंगाडे घेऊन आंदोलन करणारे आता कुठे सोंग करून बसले, हा प्रश्न जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये. आणि म्हणून हे आंदोलन आम्ही अजून तीव्र टप्प्याटप्प्याने, उद्या जर यांनी यांचे गांभीर्य घेतलं नाही तर आम्ही गाई, म्हशी, शेळ्या जिल्हा कार्यालयात सोडू. प्रसंगी आम्ही त्या ठिकाणी सर्प प्रत्येक जिल्हाधिकारीपासून सगळ्यांच्या कार्यालयात सर्पसुद्धा आम्ही सापसुद्धा सोडू. जर आमचा शेतकरी जर त्या ठिकाणी हताश असेल तर तुम्ही सुद्धा एसीत बसू शकत नाही. तुमच्यासुद्धा मागे साप लावू, तुमच्यासुद्धा मागे आम्ही त्या ठिकाणी जे गुरं ज्याला न्याय मिळत नसेल तर ते तुमच्या आवारात आणून सोडू. टप्प्याटप्प्याने आंदोलन तीव्र केलं जाईल, याची जाणीव प्रशासनाने आणि शासनाने वेळीच घेतली पाहिजे. अन्यथा हे आंदोलन जर चुकीच्या वळणावर गेलं तर याला सर्वस्वी जबाबदार शासन, तिघं मंत्री, प्रशासन राहतील.
आज तुम्ही दूध फेकून आंदोलन केलेलं आहे, नेमकं काय मानणं?
दूध उत्पादकांनी स्वयंस्फूर्तीने येऊन की साहेब, जर आमच्या दुधाला भाव मिळत नसेल, फरक मिळत नसेल तर दूध ओतून आम्ही त्याचा त्या ठिकाणी निषेध करतो, धिक्कार करतो. आणि म्हणून दूध उत्पादक स्वयंस्फूर्तीने येऊन त्या ठिकाणी आंदोलनात वेगवेगळ्या पद्धतीने निषेध करतायत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.